Hello everyone, मी प्रियंका तुमचं सगळ्यांचं माझ्या व्लॉगमध्ये स्वागत करते. हा व्लॉग आहे एअर फ्रायरच्या रेसिपींचा. हे थोडेसे ग्लिम्सेस लावले जे की मी कोणत्या रेसिपीज एअर फ्रायरमध्ये करते. जवळपास मी नऊ रेसिपीज मी शूट केल्यात एअर फ्रायरमध्ये करायचा. सो ह्या काही ट्रिक्स पण म्हणता येईल की जेणेकरून आपलं काम लवकर होतं. सो ती रेसिपीज पण फास्ट आहेत, कमी तेलामध्ये मस्त अशा रेसिपीजला आहेत. सो चला तर मग आपण स्टार्ट करूयात फर्स्ट रेसिपीकडे. सो फर्स्ट रेसिपी आहे मुरमुऱ्याचा चिवडा. येस, खूप हलका आणि स्नॅक्समध्ये एकदम झटपट होणारा विषय. सो एकदम दहा मिनटात होणारी रेसिपी आहे. मी स्टार्ट करते. सगळ्यात पहिलं मी ट्रेमध्ये, हा ट्रे जो आहे तो एअर फ्रायरचाच आहे. बेसला काही टाकायची गरज नाही, कारण आपण काही ऑइली करत नाही आहे मुरमुऱ्याच्या चिवड्यामध्ये. सो मी डायरेक्टली बेसमध्ये डायरेक्ट मुरमुरे टाकलेले आहेत. त्या जेवढे तुम्हाला हवेत तेवढे घ्या. त्यानंतर थोडेसे शेंगदाणे टाकायचे, कढीपत्ता, मीठ, साखर, हळद, परत चाट मसाला, थोडंसं तेल, धनं पावडर आणि व्यवस्थित हे सगळं मिक्स करून घ्यायचं चमच्याने. जवळजवळ दोन ते तीन मिनटं मिक्स करायचं, कारण तेल असतं ना, तेल सगळं सगळ्या मुरमुऱ्यांना लागलं पाहिजे, शिवाय सगळे मसाले पण कोट झाले पाहिजे. हे असं व्यवस्थित मिक्स करायचं आणि नंतर एअर फ्रायरला वन सिक्स्टी फाईव्ह डिग्रीला फाईव्ह मिनिट्सला तुम्ही लावू शकता. त्यानंतर फाईव्ह मिनिट्स झाल्यानंतर परत एकदा जे मुरमुऱ्याचं मिक्सचर आपण ठेवलं आहे ते थोडंसं चमच्याने हलवायचं आणि त्यानंतर वन सिक्स्टी फाईव्ह डिग्रीला परत पाच मिनटं ठेवायचं. एकदम छान टेस्टी असा मुरमुऱ्याचा चिवडा तयार होतो. तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. तुम्ही एक कांदा टोमॅटोसोबत सर्व करू शकता. चला तर मग नेक्स्ट रेसिपी बघूया. सो नेक्स्ट रेसिपी आहे कॉर्न चाट. येस, पाऊस पडला की नक्की काय आठवतं आपल्याला? कॉर्न आठवतात, मस्त पाऊस आठवतो, चहा आठवतो. सो इथेही तसंच काहीतरी होतं, वातावरण बाहेर पावसाचं होतं आणि घरात कॉर्न होते. सो म्हटलं चलूयात कॉर्न चाट बनवूयात आपण. सो सगळ्यात पहिलं मी सिलिकॉन ट्रे आता यूज करते इथं, कारण मला इथं तेलाचा वापर जास्त करायचा होता, म्हणजे थोड्या प्रमाणात जास्त, कारण कॉर्न चाटमध्ये तेल हा भरपूर प्रमाणात असतं, पण एअर फ्रायरमध्ये आपण करतो, त्यामुळे मी म्हटलं थोडंसं कमीच आपण यूज करतो, थोडंसं नाही बरंच कमी यूज करते, पण तेल हा यूज इथं होणार होता म्हणून मी इथं सिलिकॉन ट्रे यूज केला. सो हा मीशोवरती ऑनलाईन तुम्हाला मिळून जाईल जर तुम्हाला हवं असेल तर, लिंक मी लिस्ट डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच टाकेल. सो सगळ्यात पहिलं मी कॉर्न घेतले. हे मी काय बॉईल केले नाही काय नाही, डिरेक्टली सोललेले कॉर्न मी टाकलेले आहेत. त्यामध्ये थोडेसे कॉर्नफ्लोअर टाकले दोन चमचे, राईस फ्लोअर टाकले दोन चमचे, थोडंसं मीठ टाकले, मिरची पावडर टाकली आहे, हळद, कॉ चाट मसाला, धन्याची पूड आणि तेल हे व्यवस्थित मिक्स केले. पहिलं मी ड्राय इंग्रेडियंट्स सगळे मिक्स करून घेतले. प्रत्येक कॉर्नला हे मिक्सचर लागलं पाहिजे कॉर्नफ्लोअरचं जे आपण केलं आहे ते. आणि मग थोडंसं तेल टाकून दोन चमचे तेल टाकायचं आणि ते मस्त सगळ्याला परत मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आणि परत वन सिक्स्टी फाईव्ह डिग्रीला फाईव्ह मिनिट्सला परत हे कर लावून द्यायचं. परत पाच मिनटं झाल्यानंतर परत थोडंसं मिक्सचर हलवायचं ते जे आपण केले ते, आणि परत वन सिक्स्टी फाईव्ह डिग्रीला फाईव्ह मिनिट्स ठेवायचं. मस्त कॉर्न चाट होतो क्रिस्पीमध्ये. तुम्ही कांदा टोमॅटोसोबत सर्व करू शकता. ह्याला बाहेरचं काही इन्ग्रेडियंट लागणार नाही ह्याच्या पलीकडं. आणि येस, वन सिक्स्टी फायच मी मेंटेन करते, कारण तिथं त्या वन सिक्स्टी फाईव्ह डिग्रीला काही करपत नाही, कजळत नाही का काही नाही. सो हे वन सिक्स्टी फाईव्ह माझा पेटंट डिग्री आहे. तुम्हाला हवं असेल कमी जास्त डिग्री तुम्ही करू शकता. चला तर नेक्स्ट रेसिपी बघूयात. नेक्स्ट रेसिपी होती चिकन सिक्स्टी फाईव्ह. आहा हा, कोणाला आवडतं चिकन सिक्स्टी फाईव्ह? नॉनव्हेज म्हटलं की संडे आठवतो आणि आमच्याकडे संडे म्हटलं की नॉनव्हेज हे असतंच असतं. चला तर मग आज चिकन सिक्स्टी फायचा बेत होता. मस्त हाफ के जी चिकन मी धुवून घेतलं आहे. ह्यामध्ये बोनलेस वगैरे असं काही नाही, मी बोनवालंच यूज केलं होतं आपलं. त्यामध्ये जिंजर गार्लिक पेस्ट, एक अंडं फोडून टाकायचं, चिकन मसाला आणि खूप टाकायचा, म्हणजे जेवढं तुम्हाला वाटतं तेवढं पुरेसं आहे चिकन मसाला, त्याच्यापेक्षा थोडासा जास्त टाकायचा. तिखट छान लागतं चिकन सिक्स्टी फाईव्ह. त्यानंतर कॉर्नफ्लोअर टाकायचं दोन ते तीन चमचे, राईस फ्लोअर टाकायचं दोन ते तीन चमचे. ह्यांची ह्यांच्यामुळे थोडासा क्रिस्पीनेस येतो. हाफ ऑफ the lemon तुम्ही पिळून टाकू शकता. त्यानंतर हळद, मिरची पावडर, घरचा मसाला पण टाकू शकता एक एक चमचा. आणि कलर असेल तुमच्याकडं तर तुम्ही टाकू शकता. मी युजली इथे अवॉइड केलं होतं कलर, कारण मला नको होता कलर. ऑरेंज तुम्ही टाकू शकता. आणि हे व्यवस्थित न पाणी घालता व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्सअप होतं. हे तर पाण्याची काही एक गरज लागत नाही. आणि नंतर हे व्यवस्थित सगळ्या चिकनला कोट झालं पाहिजे असं मिक्स करायचं व्यवस्थित. इथे मी मीठ टाकायला विसरलो होते, सो मीठ टाकले. आणि हे सिलिकॉन ट्रेमध्ये मी परत ठेवलेले आहे, तुम्ही बघू शकता. एक एक पीस जरा लांब ठेवायचा. हा थोडंसं कंजेस्टेड झालं तरी ओके, काय प्रॉब्लेम नाही, पण खूपच चिटकून चिटकून नको, कारण मग ते पीसेस नंतर सेपरेट होत नाही. नंतर मग ते थोडंसं वरतून ऑइल स्प्रे करायचं. स्प्रे बॉटल असेल तर चांगलीच गोष्ट आहे. इथे माझ्याकडे स्प्रे बॉटल नव्हती म्हणून मी ब्रशच्या साहाय्याने मी इथे ब्रश केलं होतं त्याला. आणि परत वन सिक्स्टी फाईव्ह डिग्रीला एअर फ्रायरला सेवन मिनिट्सला ठेवलेलं वन साईडने.
त्यानंतर परत सेवन मिनिट्सने नंतर मी ते सगळे पीसेस पलटी केले चिमट्याच्या साह्याने आणि परत सेवन टू एट मिनिट्स मी ठेवले. फोकने तुम्ही यूज करू शकता की ते शिजले का नाही शिजलं बघण्यासाठी, आणि जर नसेल शिजलं तर परत तुम्ही टाईम वाढून परत एअर फ्रायरला ठेवू शकता. इथे झालेलं आहे मस्त असं चिकन सिक्स्टी फाय. हे गरम गरम सर्व करा कांदा टोमॅटोसोबत. आणि सो नेक्स्ट रेसिपी आहे रोस्टेड पीनट्स, म्हणजे भाजलेले शेंगदाणे. काही नाही, फक्त जे शेंगदाणे आहेत ते तुम्हाला सिलिकॉन ट्रेमध्ये टाकायचे आहेत आणि वन सिक्स्टी फायला फाईव्ह मिनिट्सला ठेवायचे आहेत. परत पाच मिनटं झाल्या की ते थोडेसे हलवायचे आणि परत वन सिक्स्टी फायला ठेवायचे. असं तुम्हाला दोन ते तीन वेळा करायचं, जो तुम्ही तुम्हाला वाटत नाही ते भाजले गेलेत. सो मस्त शेंगदाणे भाजून होतात आणि त्या टायमिंगमध्ये दुसरंही काम होतं. कंटिन्युअस आपण कढईमध्ये टाकले तर आपल्याला हलवावं लागतं. सो इथे ती गरज पडत नाही आणि टाईम सेव्ह होतो आणि दुसरंही काम होतं. ही रेसिपी नाही म्हणता येणार, ही ट्रिक म्हणता येईल टाईम सेविंगची. सो नेक्स्ट रेसिपी आहे सोयाबीन चंक्स. सो हे मोस्ट प्रॉबेबली डीप फ्राय करतो आपण, पण मला तेलामध्ये करायचं नाही, सो मी एअर फ्रायरचं यूज करते. सो बघूयात चला रेसिपी. पहिले मी गरम पाण्यामध्ये सोयाबीन भिजत ठेवलं, ते जवळजवळ अर्धा ते पाऊण तास. सगळं पाणी मी काढून घेतलं सोयाबीनमध्ये, ते तुम्ही बघू शकता, आणि त्या मग एका बाउलमध्ये घेतलं. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडेसे जिंजर गार्लिक पेस्ट टाकली दोन चमचे. चिकन मसाला मस्ट आहे, कारण ह्याच्याने तुम्हाला खूप छान स्वा टेस्ट येते. आणि श्रावणातही तुम्ही तुम्ही रेसिपी ट्राय करू शकता, कारण ही सेम चिकनचा टेस्ट देते. सो तुम्ही श्रावणात किंवा इतर कोणता वार असेल आणि तुम्हाला चिकन खायची क्रेविंग झाली असेल, तुम्ही नक्कीच रेसिपी ट्राय करू शकता. सो नेक्स्ट आपण जिंजर गार्लिक टाकल्यानंतर चिकन मसाला सांगितल्याप्रमाणे, नंतर थोडंसं मीठ, हळद, मिरची पावडर, धन धन्याची पूड आणि दही, हे असं तुम्हाला सगळे इन्ग्रेडियंट्स टाकायचे. हे जवळजवळ जे मसाले सांगितले तुम्ही एक चमचा टाकू शकता, एक चमचा सक फक्त मीठ मसाला जो आहे तो जास्त टाकायचा आहे. आधीच्या रेसिपीमध्ये सांगितल्याप्रमाणे तिखट हे छान लागतं. नंतर थोडंसं दही टाकायचं त्यामध्ये, कॉर्नफ्लोअर, राईस फ्लोअर हे प्रत्येकी टू टू टेबलस्पून टाकायचे आणि मस्त हे मिक्स करून घ्यायचं. सगळ्या सोयाबीनला लागलं पाहिजे, पाणी यूज करायचं नाही, पाण्याची ते गरज पण भासत नाही. मस्त सगळ्याला कोट होतं दही असल्यामुळे, पाणी सुटतं त्यामुळे पण, त्यामुळे इथे पाणी टाकू नका. आणि सगळं सेपरेट सेपरेट हे सिलिकॉन ट्रेमध्ये ठेवा. थोडंसं वरतून ऑइल स्प्रे करा आणि वन सिक्स्टी फाईव्हला फाईव्ह मिनिट्सला ठेवा. परत सोयाबीन सगळे पलटी करा चिमट्याच्या साहाय्याने, चमच्याच्या साहाय्याने. परत वन सिक्स्टी फाईव्ह डिग्रीला हे परत फाईव्ह मिनिट्स ठेवा. तुम्हाला वाटलं की अजून काही गरज आहे हे परत ठेवण्यासाठी, कोटिंग जर असेल ते क्रंची आणि क्रिस्पी झालं नसेल तर परत फाईव्ह मिनिट्सला वाढवा. मोस्ट प्रॉबेबली फिफ्टीन मिनिट्समध्ये होऊन जातं. मस्त ऑनियनने तुम्ही सर्व करा, एकदम छान क्लासी टेस्ट देतं नॉनव्हेजसारखंच.
रेसिपी आहे एअर फ्रायरमध्ये रोस्टेड रवा, म्हणजे आपण भाजलेला रवा करतो तसं. काही नाही, सिलिकॉन ट्रेमध्ये फक्त जेवढा पाहिजे तेवढा रवा टाकायचा, थोडंसं तूप टाकायचं, सगळ्या रव्याला लागेल असं टाकायचं. रवा एअर फ्रायरमध्ये भाजताना त्याच्यावरती झाकण ठेवायचं, नाहीतर सगळ्या एअर फ्रायरमध्ये रवा रवा होतो, कारण हे स्मॉल पार्टिकल्स असतात आणि एअर फ्रायर नावातच आहे, खूप जोरात एअर असते त्याच्यामध्ये, गरम एअर असते, त्यामुळे तुम्ही नक्कीच ह्याच्यावरती झाकण ठेवा. मी इथं पहिलं पहिलं चूक करायची, पण नंतर मला कळलं हे का उडायला लागलं आहे, त्यामुळे हे व्यवस्थित तुम्ही असं झाकण ठेवून करत जा आणि मस्त रवा कोट भाजून होतो इथे. फ्रायरमध्ये वन सिक्स्टी फाय डिग्रीला मस्त पाच मिनटं परत हलवायचा, परत वन फिफ सिक्स्टी फाय डिग्रीला ठेवायचा. जोपर्यंत तुमचा रवा व्यवस्थित भाजत नाही रिपीट प्रोसेस करायची. मस्त रवा भाजून होतं कमी वेळामध्ये, कमी टाईममध्ये आणि जास्त बघायलाही लागत नाही. ही एक रेसिपी नसून ट्रिकच आहे, नक्कीच तुम्ही ट्राय करू शकता आणि तुम्ही ओव्हन असेल तर ओव्हनमध्ये पण नक्की ट्राय करू शकता. नेक्स्ट रेसिपी आहे रोस्टेड मखाना. काही नाही, मखाने घ्यायचे एका बाउलमध्ये, डब्यामध्ये, वॉटेवर, त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं तूप टाकायचे आणि एअर फ्रायरला वन सिक्स्टी फाईव्ह डिग्रीला पाच मिनटं ठेवायचे. तुम्हाला मखाना जो आहे तो दाबल्यानंतर फुटला असेल तर ओके, नसेल फुटला तर अजून थोडासा वेळ लावायचा आहे आणि मस्त थोडंसं मीठ टाकायचे वरतून गरम गरम असतानाच रोस्टेड मखाना रेडी आहे. सो नेक्स्ट रेसिपी आहे बरिस्ता. बरिस्ता म्हणजे आपण मोस्ट प्रॉबेबली बिर्याणीमध्ये यूज करतो. सो तो खूप वेळ लागतो आणि खूप ऑइलमध्ये आपल्याला फ्राय करावा लागतो, तेव्हा कुठं बरिस्ता होतो. पण ही ट्रिक तुम्ही नक्कीच करू शकता, कारण ही ट्रिक मा मी इंस्टाग्रामलाच बघितली होती आणि त्यानंतर मी ट्राय केली आणि ही सक्सेसफुल झाली होती. सो काही नाही, पहिला उभा उभा कांदा कापून घ्यायचा जेवढा पाहिजे तेवढा आणि त्यानंतर त्यामध्ये थोडंसं तेल आणि मीठ टाकायचं. एअर फ्रायरला वन सिक्स्टी फायला रोस्ट करायला ठेवायचं, पाच मिनटं ठेवायचं, हलवायचा, परत पाच मिनटं ठेवायचं. जोपर्यंत तो पूर्ण फ्राय होत नाही तोपर्यंत ही प्रोसेस कंटिन्यू ठेवायची. Most probably fifteen to twenty मिनिट्समध्ये तयार होतो with a less oil air फ्रायरमध्ये. पण जर तुम्ही कढईत काढलं तर तुमचं अर्धा पाऊण लिटर तेल पण जाणार आणि वेळही तुम्हाला जवळपास तीस मिनटं ते पस्तीस मिनटं लागतो बरिस्ता करायला. थोड्या क्वांटिटीमध्ये असेल तर, जास्त असेल तर अजून टाईम लागतो. सो ही ट्रिक माझी खूप सक्सेसफुल झाली आणि खूप कमी किम वेळामध्ये, आणि हा तुम्ही तयार करून फ्रीज.
रेसिपी आहे ब्रेकफास्टची रेसिपी, एगचं रेसिपी आहे ही. सो सगळ्यात पहिलं सिलिकॉन ट्रेमध्ये एग फोडायचं, दोन एग्स घ्यायचे, त्यामध्ये थोडंसं लाल तिखट, मीठ, हळद हे टाकायचे. त्यानंतर कांदा, टोमॅटो, जे काही वेजेस तुमच्याकडे अवेलेबल आहेत आणि त्या तुम्हाला टाकायच्यात तर त्या तुम्ही टाकू शकता. इथे माझ्याकडे गाजर होतं, सो तुम्ही गाजर टाकू शकता, कॅप्सिकम टाकू शकता, बेल पेपर्स टाकू शकता, तुम्ही चीज पण टाकू शकता. आणि हे बेबी फ्रेंडली ऑमलेट आहे, तुम्ही यूज ऑइल नाही यूज ह्याच्यात होत अजिबातच. सो हे सगळं मिक्स करायचं व्यवस्थित आणि एअर फ्रायरला वन सिक्स्टी फाईव्ह डिग्रीजला फाईव्ह टू सेवन मिनिट्सला ठेवायचं. फोक यूज करून तुम्ही चेक करू शकता की हे शिजले का नाही शिजले. आणि मग हे मस्त तुम्ही एन्जॉय करू शकता एक सॉसबरोबर. आणि तुम्ही जर वाटलंच असेल तर तुम्ही ह्याच्यावरती चीज स्प्रेड करू शकता गरम असताना. अदरवाईज तुम्ही मिक्स करतानाच थोडंसं चीजचे स्लाइस किंवा चीज किसून टाकलं तरी चालेल. सो ही होती आपलं एग ऑमलेट ब्रेकफास्टसाठी मस्ट आहे आणि एकदम काय म्हणतात फ्रेंडली फूड आहे हे बेबीजसाठी. आजची तुम्हाला एअर फ्रायरची जी सिरीज आहे तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.